नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन जुलै दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. सरावामुळं या ठिकाणी येणारी परीक्षा निश्चितच तुम्हाला सोपी जाणार आहे. त्या अनुषंगाने हे प्रश्न पाहण्यात यावेत. या ठिकाणी प्रश्न तीन ए पर्यंत आपण सोडवलेला आहे. तीन एतला बी या ठिकाणी दोन सोडवायचे आहेत कोणतेही. या ठिकाणी चार असतात, प्रत्येकी तीन गुण म्हणजे सहा गुणांचा प्रश्न आहे. सहा सेमी त्रिज्या असलेल्या एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ पंधरा पाय सेमी आहे, पंधरा पाय सेमी वर्ग आहे. तर त्या पाकळीच्या कंसाचे माप काढा आणि वर्तुळ कंसाची लांबी काढा. या ठिकाणी वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ एल आर भागील दोन, एल वर्तुळ कंसाची कंसाची लांबी आहे, आर वर्तुळ पाकळीची त्रिज्या सहा सेंटीमीटर आहे, ए क्षेत्रफळ ए बरोबर पंधरा पाय सी एम वर्ग दिलेला आहे. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ सूत्रामध्ये पंधरा पाय किंमत घातली, बरोबर एल काढायचे आहे, गुणिले सहा भागिले दोन त्रिज्या सहा भागिले दोन बेत्रिक सहा, पंधरा पाय बरोबर एल गुणिले तीन, एलची किंमत काढायची आहे, पंधरा पायला भागिले तीन होणार, तीन पाचशे पंधरा, एल बरोबर पाच पाय. वर्तुळ कंसाची लांबी पाच पाय सेमी. थिटाची किंमत काढायला सांगितलेली आहे. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ दिलेलं आहे पंधरा पाय, पंधरा पाय, पंधरा पाय बरोबर थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय गुणिले आर वर्ग, त्रिज्या दिलेली आहे या ठिकाणी सहा म्हणजे सहाचा वर्ग. दोन्हीवरचं पाय पाय गेले, ओके. त्यामुळं पंधराला हे भागिले तीनशे साठ आहे ते गुणिले येणार आणि भागिले या ठिकाणी सहाचा वर्ग छत्तीस आहे, तो भागिले सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस लागलंच भागिले घेतले, थिटाची किंमत निघणार आहे. थिटा काढण्यासाठी भागिले तीनशे साठ इकडं पंधराकडं आणलं, पंधरा गुणिले तीनशे साठ, दोन्ही बाजूचं पाय पाय गेले, सहा वर्ग छत्तीस येणार आहे, तो भागिले केला, ओके. त्यामुळे छत्तीस एके छत्तीस एके छत्तीस शून्य दहा आणि थिटा बरोबर मग दहा गुणिले पंधरा एकशे पन्नास अंश, ओके. अशा पद्धतीनं. त्यातला दुसरा आहे ए तीन पाच आणि बी सात नऊ असून बिंदू क्यू रेख ए बीचे दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन करत असेल तर क्यू बिंदूचे निर्देशक काढा. या ठिकाणी आपल्याला रेषाखंडाच्या विभाजनाचं सूत्र वापरायला पाहिजे. पहा, ए बी हा रेषाखंड आहे, क्यू एक्स वाय हा त्याचा विभाजन बिंदू आहे, दोनास तीन असं विभाजन करतो म्हणजेच एम दोन आहे, सूत्रामध्ये येणारच आहे तो, एन बरोबर तीन आहे. ए हा बिंदू तीन पाच तो एक्स वन वाय वन मानला, बी सात नऊ हा एक्स टू वाय टू मानला.
समजा या ठिकाणी क्यू एक्स वाय हा रेख ए बीचे दोनास तीन प्रमाणात विभाजन करतो. रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार क्यू बिंदूचा एक्स निर्देशक कडा कसा काढायचा तर एम एक्स टू अधिक एन एक्स वन भागिले एम अधिक एन हे सूत्र लक्षात ठेवा. एमला एक्स टू न गुणायचं अधिक एनला एक्स वन न गुणायचं. एम दोन आहे गुणिले एक्स टू सात आहे, पाहिलं आपण या ठिकाणी एक्स टू सात आहे अधिक तीन एन आहे, एक्स वन तीन आहे, सात दोन्ही चौदा आणि छेदस्थानी दोन अधिक तीन, बेसाती चौदा अधिक तीन त्रिक नऊ, चौदा नऊ तेवीस छेद पाच. क्यू बिंदूचा एक्स निर्देशक तेवीस छेद पाच. आता क्यू बिंदूचा वाय निर्देशक या ठिकाणी एम वाय टू अधिक एन वाय वन भागिले एम अधिक एन, एम दोन आहे, वाय टू या ठिकाणी नऊ आहे, वाय वन पाच आहे, या ठिकाणी तीन एनची किंमत आहे, वाय वन पाच छेद दोन अधिक पाच, बे नव्वे अठरा अधिक पाच त्रिक पंधरा भागिले या ठिकाणी पाच, अठरा आणि पंधरा तेहतीस छेद पाच म्हणजे क्यू बिंदूचा वाय निर्देशक तेहतीस छेद पाच म्हणजे क्यू एक्स वाय बरोबर क्यू तेवीस छेद पाच हा एक्सचा निर्देशक आहे आणि वायचा तेहतीस छेद पाच हे छेदनबिंदूचे निर्देशक. ओके. काट पुढचा आहे तिसरा सिद्ध करा काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. पहा सिद्धता समजावून घ्या. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. या ठिकाणी पक्ष त्रिकोण ए बी सी पक्ष साध्य सिद्धता लिहायला पाहिजे. त्रिकोण ए बी सीमध्ये कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश आहे. ओके. आणि साध्य कर्णाचा वर्ग ए सी वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग. रचना बिंदू बी मधून बाजू ए सी वर रेख बी डी लंब काढला, कर्णावर लंब काढलेला आहे आणि डी हा ए आणि सीच्या दरम्यान आहे म्हणजे A dash D dash C. Okay. आता काटकोन त्रिकोण ए बी सीमध्ये रेख बी डी लंब कर्ण ए सी रचनाच केली आहे, त्यामुळं त्रिकोण ए बी सी हा मोठा त्रिकोण आणि तयार झालेल्यामधला लहान त्रिकोण ए डी बी विचारात घ्यायचा. त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ए डी बी हे दोन त्रिकोण समरूप आहेत. काट काटकोन त्रिकोणाचे समरूपता प्रमेय काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या शिरोलंबामुळं जे दोन त्रिकोण तयार होतात ते परस्पराशी आणि मूळ त्रिकोणाशी समरूप असतात. परस्पराशी म्हणजे त्रिकोण ए डी बी समरूप त्रिकोण बी डी बी आणि मूळ त्रिकोणाशी समरूप असतात, म्हणून काटकोन त्रिकोणाची समरूपता आहे. मग पहिलं दुसरं घेतलं समरूप त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण ए डी बी, ते आपण इथं सिद्धता लिहायची नाही, हे कोको समरूपता कसोटीनं आपण दाखवलेलं आहे. ठीक आहे. दोन समरूप त्रिकोण असतील तर संगत भुजा प्रमाणात असतात. ए बी भागिले ए डी पहिलं दुसरं भागिले पहिलं दुसरं बरोबर बी सी भागिले डी बी दुसरं तिसरं दुसरं तिसरं बरोबर पहिलं तिसरं ए सी भागिले ए बी संगत भुजा.
आपण ए बी भागिले ए डी आवश्यक असणारं ए सी भागिले ए बी पै मधल्या गुणोत्तराची काय आवश्यकता नाही इथं, त्यामुळे तिरकस गुणाकार घेतला ए बी गुणिले ए बी ए बी वर्ग बरोबर ए सी गुणिले ए डी, हे पहिलं विधान. या ठिकाणी दुसरं विधान येतं, पहिलं त्रिकोण ए बी सी आणि तिसरं बी डी सी हे दोन त्रिकोण विचारात घेतले तर याचा पण संगतभुजा प्रमाणात असतात. ए बी भागिले बी डी बरोबर बी सी बी सी भागिले डी सी, दुसरं तिसरं पहिलं तिसरं ए सी भागिले बी सी संगतभुजा. इथं बी सी भागिले डी सी बरोबर ए सी भागिले बी सी, दुसरं तिसरं गरजेचं आहे. तिरकस गुणाकार बी सी गुणिले बी सी बी सी वर्ग बरोबर डी सी गुणिले ए सी, हे दोन एक आणि दोनची बेरीज केली तर आपल्या लक्षात येईल की ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग, एकची डावी बाजू ए बी वर्ग, दोनची डावी बाजू बी सी वर्ग, इथं साध्यामध्ये ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग आहेच आणि बरोबर एकची उजवी बाजू ए डी गुणिले ए सी, दोनची उजवी बाजू अधिक डी सी गुणिले ए सी, डावी बाजू तशी ठेवली. या ठिकाणी इथला ए सी इथला ए सी सामायिक निघतोय, आतमध्ये ए सी सामायिक करणार ए डी अधिक डी सी राहिला, ए सी तसाच हा ए डी अधिक डी सी, ए डी अधिक डी सी या दोघांची बेरीज म्हणजे ए सी, त्यामुळे ए सी पहिला आहे आणि दोघांच्या बेरजेतनं ए सी आलेला, डी I आणि सीच्या दरम्यान आहे. ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग बरोबर ए सी वर्ग, म्हणून ए सी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बी सी वर्ग कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ओके. चौथा आहे त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एल टी आर. त्रिकोण पी क्यू आरमध्ये पी क्यू चार पॉईंट दोन सेमी, क्यू आर पाच पॉईंट चार सेमी, पी आर चार पॉईंट दोन सेमी आणि पी क्यू भागिले एल टी बरोबर तीन पॉईंट चार तीन छेद चार. तर त्रिकोण पी क्यू आर आणि एल टी आर काढा. आता त्रिकोण या ठिकाणी पी क्यू आर कसा काढलेला आहे पहा, या सगळ्या बाजूंचा वापर केला आहे. पी क्यू चार पॉईंट दोन, क्यू आर पाच पॉईंट चार आणि पी आर चार पॉईंट आठ. आर दोघांमध्ये सामायिक आहे म्हणून या ठिकाणी आर घेतला आणि हा जो बिंदू आहे आर क्यू तो पाच पॉईंट घ्याय घ्यायला सांगितला आहे, क्यू आर बरोबर पाच पॉईंट चार आणि म्हणून हा पाच पॉईंट चार घेतलेला आहे, पाच पॉईंट चार. ओके. त्यानंतर वर्तुळ कंपासमध्ये पी आर हा पी आर जो चार पॉईंट आठ आहे तो पी आर चार पॉईंट आठ सेंटीमीटर घेऊन या ठिकाणी हा चाप मारलेला आहे चार चार पॉईंट आठचा. पहा या ठिकाणी चार पॉईंट आठ हा चार पॉईंट आठ चार पॉईंट आठचा चाप. त्यानंतर पी क्यू घ्यायचे आपल्याला चार पॉईंट दोन, चार पॉईंट दोन वर्तुळ कंपासमध्ये अंतर घेतलेलं आहे चार पॉईंट दोन आणि हा चाप मारलेला आहे आणि हा छेदनबिंदूला पी नाव दिलं, तो जोडून वाढवला, त्रिकोण पी क्यू आर तयार झालेला आहे. या ठिकाणी दुसरा त्रिकोण आपल्याला एल टी आर तयार करायचा आहे. एल टी हा एल टी आरशी संबंधित आहे म्हणून त्रिकोण एल टी आर हा मोठा त्रिकोण आहे. त्यामुळं आपल्याला आरपासून काही विशिष्ट मापाचा कोन करून खाली आपण किरण काढलेला आहे, त्याच्यावरती समान मापाचा R one R two R three R four असे चार भाग केलेले आहेत. आणि या ठिकाणी शेवटचा भाग आर फोर आणि क्यू जोडायचे आहेत आणि आर आर फोर क्यू हा जो कोन तयार झाला आहे तो आर थ्री जवळ तयार करायचा आहे. एकरूप कोनाची रचना करायची आहे. P R R four Q त्याच्या दोन्ही बाजूवरती या विशिष्ट अंतरानं खुणा करायच्या आहेत. पहा या ठिकाणी. आणि मग या ठिकाणी आर थ्री जवळ कोन करायचा आहे. आर थ्री जवळ कोन करायचा आहे म्हटल्यानंतर हा चाप मारलेला आहे. कुठला अंतर घेऊन या ठिकाणी हे जे अंतर घेतलेलं आहे दोन्ही भुजावरती आपण खुणा केलेल्या आहेत. ज्या अंतरानं त्याच अंतरानं आर थ्री केंद्र घेऊन चाप मारलेला आहे. नंतर दोन खुणामधलं अंतर जे आहे हे दोन खुणामधलं अंतर ते इथून टाकलेलं आहे. इथून हा छेदनबिंदू टी मिळालेला आहे. आर थ्री आणि टी जोडल्यानंतर तो आर क्यूला टीमध्ये छेदतोय. ओके, हा छेदनबिंदू, छेदनबिंदूला आपण टी नाव दिलं नाही, तो छेदनबिंदू आणि आर थ्री जोडून वाढवलेत, तो आर क्यूला जिथं छेदतोय तिथं टी नाव दिलं आहे. आता या ठिकाणी आर क्यू पी एकरूप असणारा कोन आपण टी जवळ काढायचा आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी याच्या दोन्ही भुजावरती या खुणा केलेल्या आहेत. पहा, आपल्याला आर क्यू पी एकरूप कोणाला टी जवळचा कोन काढायचा आहे, म्हणून या ठिकाणी दोन्ही भुजावरती विशिष्ट अंतरानं खुणा केले, त्याच अंतरानं टी जवळ कोन करायचा आहे, हा चाप मारलेला आहे. या दोन खुणामधलं अंतर किती आहे ते पाहायचं. या दोन खुणामधलं अंतर या खुणेपासून आत्ताकडल्या कंसाला छेदणारा चाप मारायचा, तो छेदनबिंदू म्हणजे या ठिकाणी तो छेदनबिंदू आणि टी जोडून वाढवायचा आणि तो या ठिकाणी आर पीला कुठं छेदतोय त्याला टी नाव द्यायचं. टी आणि या ठिकाणी छेदनबिंदू आणि टी जोडून वाढवायचे. हा छेदनबिंदू आणि टी जोडून वाढवले की तो आर पीला कुठं छेदतोय त्याला नाव एल द्यायचं. आणि मग या ठिकाणी आर एल टी त्रिकोण तयार झाला. आर पी क्यू अगोदरच काढलेला आहे, म्हणजे त्रिकोण पी क्यू आर आणि समरूप त्रिकोण एल टी आर आपण काढू शकतोय. समायिक शिरोबिंदू असेल तर काळजी घ्या, या ठिकाणी कॅल्क्युलेशन करावं लागत नाही. ओके, त्या पद्धतीने हा व्हिडिओ जरूर तुम्ही स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्यासाठी तो शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.